पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ सव्वा लाखाची चांगली. आपण पहिल्या दिवसापासून लाखांनी निवडून येणारी माणसं कुठं आता आपल्याला पण, मी आता पासष्ट वर्षात झालो, आपण पण तसंच समाधानी, आपल्याला काही सुका बिका आम्ही मोटारी आमच्या मो काय करायचं ते. एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट, एक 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 मिनिट, मला थांबा रे, मला मला एकदा काय एक थांब, काय होतं जिथं पिकतं, एक मिनिट, जिथं एक जिथं पिकतं, ऐका ऐका ऐका, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. ता तानाजीराव एक तानाजीराव एक मिनिट, एकदा एक एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. एक मिनिट, आणि मग मग एक मिनिट, मग तुम्ही माझी एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीसच्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्या माणसाच्या कारकिर्दीची तुलना करा. त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही सांगत, कार्यकर्त्यांना नीट लक्षात घ्या. काय बघता बघता रस्ता न सांगता रस्ता होतोय. एक मिनिट, न मग हे थांब रे एक मिनिट, न सांगता पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत करोडो रुपयाच्या. आता किती कोटीच्या योजनेची कामं चालली माहिती आहे? साडेसातशे कोटी बारामती शहर सोडून. कशाला म्हणतात साडेसातशे कोटी? त्याच्यामध्ये ही जे काही रस्ते तुम्ही पूर्वी बारामतीचे रस्ते बघितलेले, आता कुठल्याही भागामध्ये गेल्यानंतर काही रस्ते राहिलेत, मी मान्य करतो की काही राहिले.